नवीन घराच्या बांधकामावर पाणी मारत असताना पाण्याच्या मोटरचा शॉक बसून तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना गुरुवारी रात्री 8च्या सुमारास घडली. किरण अशोक मस्के असे मृत तरुणाचे नाव आहे. वडिलांच्या मृत्यूनंतर घराची सर्व जबाबदारी पार पाडणाऱ्या कर्त्या पुरुषाच्या निधनाने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. किरण अशोक मस्के वय 32 याच्या घराचे बांधकाम सुरू होते. गुरुवारी रात्री 8च्या सुमारास बांधकामावर पाणी मारत असताना मोटरचा शॉक बसल्याने किरण गंभीर जखमी झाला. यास तात्काळ पुढील उपचारासाठी परळी येथील रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी तपासून किरणला मृत घोषित केले. त्याच्या पश्चात आई, भाऊ, बहीण, भाऊजी असा परिवार आहे. एका महिन्यावर त्याचा विवाह ठरलेला होता. काही वर्षांपूर्वी वडिलांचे निधन झाल्यानंतर किरणवर घरची सर्व जबाबदारी आली होती आणि 28 एप्रिल रोजी त्याचा विवाह ठरला होता, परंतु त्यापूर्वीच किरणचा दुर्दैवी मृत्यू झाला.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.